दक्षिण सोलापूर तालुक्यातील Mandrup येथील सरपंचपदाचे पराभूत उमेदवार सिद्धाराम काळे यांनी मंद्रुपच्या सरपंचाची मुदत संपूर्णही सरपंचास अपात्र करत नसल्याचे निषेधात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात चक्क टाॅवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. दोन हजार सतराच्या Mandrup ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सरपंचपद हे एससीसाठी राखीव असून देखील विश्वनाथ हिरेमठ यांनी बोगस जातीच्या दाखल्यावर निवडणूक लढवले आणि ते निवडणुकीमध्ये विजयी झाले. या विरोधात पराभूत उमेदवार काळे यांनी एससीसाठी राखीव असून देखील विश्वनाथ हिरेमठ यांनी निवडणूक लढवून निवडणूक आयोगाची फसवणूक केली आहे. एससी समाजाला न्याय भेटावा म्हणून काळे यांनी विरोधात वारंवार आवाज उठवला. मात्र एक वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटूनही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात फेऱ्या मारून देखील आपल्याला न्याय मिळत नसल्यामुळे काळे यांनी चक्क शोले स्टाईल आंदोलन केलं. मंद्रुपचे सरपंच विश्वनाथ हिरेमठ यांचा जातीचा दाखला जात पडताळणी समितीनं अवैध ठरवून दाखला जप्त केलाय. त्या दाखल्याची मुदत संपून जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यानं जिल्हाधिकारी या प्रकरणात सुनावणीस सारख्या तारखा देत असल्यानं हतबल झालेल्या काळे यांना हे पाऊल उचलावं लागलं. राजकीय दबावाला बळी पडून सुनावणी होत नसल्याच्या निषेधार्थ काळे यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या टॉवरवर चढून निकाल देण्यासंदर्भात आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी आंदोलन सुरू असताना पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. तसेच अग्निशामक दलाचे गाड्याही या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. आंदोलनकर्ते सिद्धाराम काळे ऐकत नसल्यानं यावेळी मोठी गर्दी झाली होती. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी काळे यांची समजूत काढून जिल्हाधिकारी यांना यावर चर्चा करून तोडगा काढणार असल्याचं सांगितल्यानंतर काळे यांनी खाली उतरून आंदोलन स्थगित केलं. एकंदरीत प्रहार संघटनेच्या मध्यस्थीने काळे यांनी आंदोलनास स्थगिती दिली. काळे यांना न्याय न मिळाल्यास प्रहार संघटनेकडून वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
सिद्धाराम काळे, Mandrup ग्रामपंचायत दोन हजार सतरा एकोणतीस नऊ दोन हजार सतरा रोजी बोगस कागदपत्र आधारे शिवाजी जगताप साहेबांनी एका दिवसामध्ये बोगस दाखला दिलेला आहे ओबीसी व्यक्तीला. आणि ते जात पडताळणी समितीने पंधरा ऑक्टोंबर दोन हजार सतरा दोन हजार अठरा दिवशी इन इनव्हॅलिडी केले असतानासुद्धा एक अठरा एक अकरा दोन हजार अठरा रोजी रोजी मुंबई हायकोर्टाने सुद्धा फेटाळलेला आहे आणि दाखलासुद्धा जप्त केलेला आहे त्या व्यक्तीचा. तरीसुद्धा प्रशासनाने आम्हाला तारखेवर तारखा देत आहे. पाच तारखे झाले असतानासुद्धा कलेक्टर साहेबांनी कोणताही निर्णय घेतलेला नाहीत. आम्ही ते त्यासाठी आम्ही टावरवर चढून काल निषेध केलेला आहे प्रशासनाचे. आणि एकोणीसशे चौतीसपासून ग्रामपंचायत स्थापना झाल्या असतानासुद्धा त्र्याऐंशी वर्षानंतर एस सी आरक्षण मिळालं होतं आम्हाला. त्या ठिकाणीसुद्धा ओबीसीचे व्यक्ती थांबून निवडून होतं म्हणजे लाजिरवाण्याची गोष्ट आहे. प्रशासनाने दररोजच्या दररोज आम्ही भेट घेत असतानासुद्धा राजपोटी येऊन ते मागे टाकतायत.
काल जो कलेक्टर ऑफिसमध्ये प्रकार घडला Mandrup सरपंचच्या विरोधात, कारण Mandrup सरपंच एस सी आरक्षण असताना मंद्रुपमधील बेडा जंगम जातीचा एखादा युवक उभारतो आणि त्या ठिकाणी निवडून येतो. तर ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून मंद्रुपमध्ये आता आत्तापर्यंत एकही एस सी सरपंच नाही.
आणि ज्या वेळेला मंद्रुपमध्ये सर ग्रामपंचायतला आरक्षण आलं, आल्यानंतर पण त्या ठिकाणी एक ओबीसी तरुण खोटी कागदपत्र सादर करतो आणि सादर करून निवडून येतो. निवडून आल्यानंतर खरोखर मंद्रुपमधील जो एस सी समाज आहे, इतर म्हणजे एस सी समाजावरती अन्याय झालेला आहे, हा घोर अन्याय आहे. आणि काल जो कलेक्टर ऑफिसमध्ये प्रकार घडला, कलेक्टर वारंवार तारखेवर तारीख देतो, ही एक मामूली गोष्ट आहे कलेक्टरसाठी, कारण सगळे कागदपत्र तुमच्या समोर असताना तुम्ही एवढा का विलंब करताय निकाल देण्यासाठी? आणि खरोखर खरंच एस सीने जगू नये असा हा प्रकार घडलेला आहे. कारण तुम्ही एस सी आरक्षण आलं तरी तुम्हीच त्याचा फायदा घेणार, ओपन आलं तरी तुम्हीच घेणार, मग एस सीने काय कायमची तुमची गुलामगिरी करायची का? ज्या वेळेला बाबासाहेबांनी घटना लिहिली, घटनेत असं एस सीसाठी कुठं उल्लेख जर असला तर आम्ही तो मान्य करायला तयार आहे. आणि जर समजा कलेक्टरनं जर आता सोळा तारखेला जर पुढं तारीख दिली तर एम I am Bharip Bahujan Mahasangh याच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहे.
Altaf Shaikh, star Maharashtra news, दक्षिण सोलापूर.